राजुऱ्यामध्ये अशा आमच्या चार पाच वस्त्या आहे, ज्यामध्ये सोनिया नगर ज्याच्यामध्ये आपण आज कार्यक्रम करतो, इंदिरानगर, बेघर वस्ती, रमाबाई नगर या भागामध्ये आणि सोमनाथपूरचा काही भाग की ज्या ठिकाणी गोरगरीब माणसं अनेक वर्षापासून राहत आहेत, अनेक वर्षापासून स्वतःच्या पट्ट्याची वाट पाहत होते. अनेक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आले, अनेक मोठमोठे नेते आले, मोठमोठी आश्वासनं दिली, पण पट्टा मिळाला का? पट्टा मिळाला का? नाही. परंतु आज ज्या देवराव भोंगळेला तुम्ही तुमचा मताचा आशीर्वाद देऊन तुमच्या सेवेची संधी दिली आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं, मला आठवते मी जर राजुऱ्यामध्ये सर्वात जास्त जर कोणत्या भागात फिरत असेल, कोणत्या भागात फिरतो मी जास्त? सोनिया नगर, इंदिरा नगर, रमाबाई नगर, बेघर वस्ती या ठिकाणी फिरतो का नाही मी? फिरतो का नाही? म्हणजे नगरसेवक जेवढा तुमचा फिरत नसेल, माझा शब्द ऐका, नगरसेवक जेवढा तुमचा फिरत नसेल तेवढा तुम्ही ज्या माणसाला निवडून दिलं तो देवराव भोंगळे तुमच्या वार्डामध्ये फिरतो. फिरतो की नाही? आणि म्हणून निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला तुमच्या हक्काचा पट्टा देईल. ज्या घरात तुम्ही राहता, की ज्या जागेवर तुम्ही राहता, शेवटी आज तुमच्या ठिकाणी अतिक्रमणाची नोंद आहे. तुम्ही जर बँकेमध्ये गेलात तर बँकेचे लोक म्हणतात तुमच्यापाशी घर आहे का? घर आहे पण पट्टा नाही. काही मदत होऊ शकते का? नाही होऊ शकत. मग तुमच्या अनेक पिढ्या गेल्या, येणारी पिढी आहे आणि मग पक्का कागद हा मात्र आजपर्यंत तुमच्यापाशी नव्हता. आणि मी निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की तुम्ही जर मला संधी दिली तर या सर्व भागामध्ये मी पट्टा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आश्वासन हे आश्वासन देवराव भोंगळेचं आहे. आजपर्यंत ज्या लोकांनी तुम्हाला आश्वासन दिलं, याच्यावर तुम्हाला आश्वासन भेटलं होतं का नाही? पट्टे देतो म्हणून सांगितलं होतं का नाही? पट्टे देतो म्हणून लोकांनी तुम्हाला सांगितलं होतं का नाही? दिला का पट्टा?
यानंतर सुषमा गजेंद्र चिडे व गजेंद्र श्रीहरी चिडे यांनी तयार राहायचं आहे. सुषमा गजेंद्र चिडे व गजेंद्र समीना बेगम अब्दुल शाफी शाह, कविता दिनकर भगत,
अब्दुल शेख, कितने साल से राह देख रहे थे पट्टे की? कितने साल हो गए बताइए? बहुत साल हो गए ना?
कविता दिनकर भगत.
समीना शकी शाह.